जास्त लाईट दिसणार आपल्याला. हम्म, हे पहा, हे लगेच लक्ष देत असेल तुम्हाला. तर अशा प्रकारे आता ही झाली पहिली टेस्ट आपल्याला. आता अजून तुम्हाला एकदम भारी क्वालिटीचा mulching तुम्हाला दाखवतो, जो मी नाशिकहून सॅम्पल बोलावलोय आणि त्याच्यातून लाईट तुम्हाला आरपार येतो का नाही ते चेक करा. याची कंपनी तुम्हाला दाखवत नाही. हे दोन mulching आहेत, पंचवीस आणि एकवीस मायक्रॉनमध्ये या कंपनीचं मटेरियल येतं. हा एकवीस मायक्रॉनचा आणि सिंगल कडा आहे. हे बघा, आता अजिबात लाईट दिसणार नाही, एकवीस मायक्रॉनमध्ये बी लाईट दिसणार नाही जर ब्रँड आपण वापरला तर. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी सांगेल कोणता ब्रँड आहे तर, कारण की आपण काही प्रमोशन व्हिडिओ करत नाही कोणाचे आणि कोणाचं नाव ठेवायचं नाही, कारण फक्त mulching कसा ओळखायचा हा व्हिडिओ आहे. नाहीतर अदरवाईज मी तुम्हाला ब्रँड सजेस्ट केले असते. तर नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हा पंचवीस मायक्रॉनची क्वालिटी हे बघा, या पंचवीस मायक्रॉनमध्ये तर थोडाफार पण लाईट आरपार होणार नाही, कशीच होऊ शकत नाही. आता ही झाली लाईट टेस्ट आणि ही लाईट टेस्टच महत्वाची असते mulching घेताना. आता जर तुमचे बेड ॲव्हरेज निघले तर तुम्ही सव्वा तीन फुटाचा mulching ही टाकू शकता शेतकरी मित्रांनो, चार फुटी mulching टाकायची गरज नाही. आता आम्ही यावेळेस सव्वा तीन फुटाचा mulching टाकणार आहे, फक्त मायक्रॉन आम्ही जास्त टाकणार आहे. या कंपनीचा जर आम्ही घेतला तर हा पंचवीस मायक्रॉन टाकणार आहे आणि दुसऱ्या कंपनीचा जर एखादा भेटला तर तो तीस मायक्रॉनचा आम्ही टाकणार आहे. आता राहिली हा, आता अजून राहिली याची डेन्सिटी म्हणजे चेक करायची. mulching ला साईडला असं ताणून पाहायचं, हा जर फाटला म्हणजे कपडा फाडल्याने जर फाटला तर mulching बोगस असं समजायचं, हा ताणल्या गेला पाहिजे. बघा आता खूप ताणल्यानंतर फाटला तो, नाहीतर जर कागदासारखा जर फाटला तर तो व्हर्जिन मटेरियलचा नाही हे लक्षात घ्यायचं mulching. मग तो साधा साधाच mulching आहे. आता या mulching ला एक वर्ष झालंय आम्ही जो टाकला होता, हे आता या mulching ला एक वर्ष झालं, याची क्वालिटी तेव्हा खास काही भेटली नव्हती. आता मळलेला असून बी याच्यातून लाईट आरपार येणार आहे. आता ऍक्च्युली हा तुकडा मळला शेतामध्ये वापरून वापरून याला साफ करून घेतो. हे बघा, हे मळलेला असून बी याच्यातून लाईट आरपार येतो. जवळपास पंचवीस मायक्रॉनचा mulching आम्ही टाकलेला होता, पण यांना बी आम्हाला वर्षभर चालवलं. तर ही सोपी टेस्ट असते. म्हणजे पहिली गोष्ट तर तुम्ही पैशाकडे पाहू नका. बाराशे तेराशे वाला mulching टाकला आणि तीन वेळा mulching टाकायचं काम पडलं तर बारा त्रिक छत्तीसशे रुपये होतात. आणि त्या ठिकाणी जर दोन अडीच हजाराचा mulching टाकला तर तो mulching एक वर्ष चालतो, त्याच्यामध्ये पिकही चांगल्या प्रकारचे येतात आणि आपल्याला पैसे जरी वाटत दुप्पट नाही, पण जर आपण चांगली क्वालिटी वापरली तर एक बेड आपण हा वर्ष दीड दीड वर्षपर्यंत वापरू शकतो. आपले चारही बाजूला आपले पैसे वाचू शकतात आणि उत्पादनामध्ये बी फरक पडेल, कारण चांगला mulching असला तर चांगली पिकाची गुणवत्ता मेंटेन होते.